बाळ जन्मल्याबरोबर पहिल्या एका तासातच बाळाला आईचे दूध मिळणे अत्यंत आवश्यक असते. पहिल्या 2 दिवसांमध्ये येणाऱ्या दुधाला कोलोस्ट्रम असे म्हणतात. हे दूध, ज्याला आपण अगदी सर्वसामान्य भाषेमध्ये घट्ट दूध किंवा चीक असे म्हणतो, या दुधामध्ये असणारे अनेक घटक, ज्याला इम्युनोग्लोब्युलिन्स असे म्हणतात, प्रथिने म्हणतात, त्यामुळे आजारांविरुद्ध बाळाला रोगप्रतिकारशक्ती प्रदान होते. स्तनपान सुरू केल्यानंतर बाळांना पहिले 6 महिन्यापर्यंत केवळ आणि केवळ आईचेच दूध मिळावे. बाळ 6 महिन्याचे झाल्यानंतर मात्र बाळाला पूरक घन आहार सुरू करणे अत्यावश्यक असते. यासाठी घरामध्ये उपलब्ध असणारे तांदूळ, मूग डाळ भाजून व पीठ बनवून या पिठापासून खीर बनवून सुरुवात करावी व हळूहळू याप्रमाणे ते वाढवत न्यावे. त्याचबरोबर टमाट्याचं सूप, पालकाचं सूप सुद्धा आपल्याला बाळांना देता येते. लहान मुलांच्या आहारामध्ये साखरेऐवजी गुळाचा वापर करणे अधिक चांगले असते. त्याचप्रमाणे फळांचा रस, त्या त्या ऋतूमध्ये उपलब्ध असणारी फळे, उपमा, शिरा, वरण भात असे पदार्थ देखील आपण बाळांना सुरू करावे. सुरुवातीला दिवसभरामधून साधारणपणे 2 ते 3 वेळेला बाळाला हा आहार द्यावा व जसे जसे बाळाचे वय वाढते तसे तसे या आहाराचे प्रमाण आपण वाढवावे. एका तासातच बाळाला आईचे दूध मिळणे अत्यंत आवश्यक असते. पहिल्या 2 दिवसांमध्ये येणाऱ्या दुधाला कोलोस्ट्रम असे म्हणतात. हे दूध, ज्याला आपण अगदी सर्वसामान्य भाषेमध्ये घट्ट दूध किंवा चीक असे म्हणतो, या दुधामध्ये असणारे अनेक घटक, ज्याला इम्युनोग्लोब्युलिन्स असे म्हणतात, प्रथिने म्हणतात, त्यामुळे आजारांविरुद्ध बाळाला रोगप्रतिकारशक्ती प्रदान होते. स्तनपान सुरू केल्यानंतर बाळांना पहिले 6 महिन्यापर्यंत केवळ आणि केवळ आईचेच दूध मिळावे. बाळ 6 महिन्याचे झाल्यानंतर मात्र बाळाला पूरक घन आहार सुरू करणे अत्यावश्यक असते. यासाठी घरामध्ये उपलब्ध असणारे तांदूळ, मूग डाळ भाजून व पीठ बनवून या पिठापासून खीर बनवून सुरुवात करावी व हळूहळू याप्रमाणे ते वाढवत न्यावे. त्याचबरोबर टमाट्याचं सूप, पालकाचं सूप सुद्धा आपल्याला बाळांना देता येते. लहान मुलांच्या आहारामध्ये साखरेऐवजी गुळाचा वापर करणे अधिक चांगले असते. त्याचप्रमाणे फळांचा रस, त्या त्या ऋतूमध्ये उपलब्ध असणारी फळे, उपमा, शिरा, वरण भात असे पदार्थ देखील आपण बाळांना सुरू करावे. सुरुवातीला दिवसभरामधून साधारणपणे 2 ते 3 वेळेला बाळाला हा आहार द्यावा व जसे जसे बाळाचे वय वाढते तसे तसे या आहाराचे प्रमाण आपण वाढवावे. एका वर्षाचे होईपर्यंत बाळाने घरातील मोठ्या माणसं खातात तो आहार घेतला पाहिजे. त्यामध्ये वरण, भात, भाजी पोळी, कोशिंबीर, ग्रीन सॅलड जसे की काकडी, टोमॅटो, बीट, मुळा या पदार्थांचा समावेश असावा. मुलांना बाहेरील प्रक्रिया केलेले जे पदार्थ आहेत, उदाहरणार्थ बिस्किट, चॉकलेट, ब्रेड, खारी, टोस्ट, केक, बनपाव, पावभाजी, पिझ्झा, बर्गर अशा पदार्थांपासून दूर ठेवावे. आपल्या घरात सहजपणे उपलब्ध असणाऱ्या विविध डाळी, शेंगदाणे, फुटाणे, मुरमुरे, खोबरे यापासून पौष्टिक भेळ बनवून मुलांना आवर्जून देता येईल. त्याचबरोबर ज्वारी, विविध डाळी, बाजरी, गहू यांच्या पिठापासून पौष्टिक व चविष्ट थालीपीठ, धपाटे असे पदार्थ बनवावेत. या पदार्थांना अधिक चविष्ट बनवण्यासाठी घरातीलच विविध पदार्थांचा वापर करावा, जसे की कोशिंबीर, कढीपत्ता, लिंबू, शेवगा पाने.